नमस्कार. तांडोर येथे मुलीच्या जन्माचे मळगे कुटुंबियाकडून उत्साहात स्वागत. मुलगी वाचवा मुलगी शिकवा ही फक्त घोषवाक्य न राहता कृतीतून त्याची जाणीव करून देणारे उदाहरण म्हणजे मंगळवेढा तालुक्यातील तांडोर येथे मळगे कुटुंबियांनी घालून दिले आहे. विजयकुमार कलप्पा मळगे त्यांच्या परिवाराने आपल्या तिसऱ्या मुलीच्या जन्माचे अनोख्या आणि आनंदमय पद्धतीने स्वागत करत एक प्रेरणादायी संदेश समाजाला दिला. मुलीच्या जन्मानंतर अनेक ठिकाणी दुःख व्यक्त केले जाते, परंतु मळगे कुटुंबियांनी त्यांच्या तिसऱ्या कन्येच्या जन्मानिमित्ताने फटाक्याची आतिषबाजी, वाजंत्री, फुलाच्या सजावटी, झाडांना फुगे बांधून अतिशय निसर्गरम्य आणि आनंदी वातावरणात मुलीचे स्वागत केले आहे. गृहप्रवेश विधीत औक्षण करून पेढे वाटत घरातील आणि परिसरातील लोकांना या क्षणाचा आनंद साजरा केला. विशेष म्हणजे नवजात बाळाच्या स्वागताबरोबरच वडील विजयकुमार मळगे आणि आई भाग्यश्री यांनी एक झाड लावून तिच्या जन्माची आठवण कायमस्वरूपी जिवंत ठेवण्याचा एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. याआधीही त्यांना दोन मुली आहेत, आराध्या आणि आरोही. यांच्या जन्मावे जन्मावेळी देखील अशीच परंपरा त्यांनी राबवली होती. वडील विजयकुमार म्हणाले की मी खूप भाग्यवान आहे, माझ्या घरी लक्ष्मी आली आहे. मुलगा मुलगी असा भेदभाव न करता ते आपले मूल आहे ही भावना समाजात रुजवणे आवश्यक आहे. प्रत्येकाने या सकारात्मक विचारातून पुढे जाण्याची गरज आहे.
आज स्त्रिया सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत, परंतु स्त्री भ्रूण हत्या, कन्या भ्रूण नष्ट होण्याच्या घटनामुळे स्त्री पुरुष जन्मदरात मोठी तफावत निर्माण झाली आहे. अशा काळात मळगे कुटुंबियांनी दिलेला हा सकारात्मक संदेश समाजासाठी प्रेरणास्थान ठरत आहे.